टाळी वाजू नका, काही नाही, फक्त म्हणा. न म्हणे उच्छिष्ट अथवा थोडे. तरी काही काही म्हणत नाही. काही काही मागच्या म्हणतात शाशा बाशा जाशा काय शाशा जाशा बाशा काय. तुम्हाला विनंती आहे, तुमच्या दारात जर कुत्रा आलं तर तुम्ही असंच करता का? कसं हाड हाड म्हणतो ना, जातं का नाही बापा? जाय ना बा लोक. कुत्र पाहिलं की माझी विनंती आहे तुम्हाला, आणि तुम्हाला तुमच्या शेजारीची शपथ आहे बा, मोकळं ना. आता पहा शेजारी कोण बसलेले, मोकळं. न म्हणे उच्छिष्ट अथवा थोडे. वा वा. तुका म्हणे भक्ती पुढे. एका स्वरात आहे ना. थोर प्रेमाचा भुकेला. क्या बात है. जरा कौतुक करत जा, नाही गरम भाकर भेटते, नाही तर काही खरं नाही. वाजवा जरा टाळ्या. आपल्याला ते कौतुक करणं जमतच नाही. आपण म्हणजे कोडग्या कोडग्या लाज नाही, कालचा कोडगा आज नाही, असं झालं आपण. वाजवा एकदा जोरात टाळ्या. फार सुंदर म्हटलं आई, खरंच चांगलं म्हटलं तुम्ही, किती गोड वाटत होतं पहा. थोर प्रेमाचा भुकेला. काय पाहिजे आणखीन? आई खरंच तुम्ही एका स्वरात, एका तालात, एका लयीत म्हटलं, पण आता याच्याही पेक्षा चांगलं ऐकायचं आहे का तुम्हाला? आता भीमसेन जोशी पहा कसे म्हणतात. म्हणा अरिजित सिंग, मुस्कुराने की वजह तुम हो. म्हणा जिया जाए ना जाए ना. पाहता म्हणा राहत फतेह अली फतेह अली खान. हा आई ऐका आता जरा शांत बसा. गण्याचा बाप कसा म्हणतो पहा. म्हणा पिंट्याचे बाप्पा, तयार आहात का तुम्ही? गाडी मालक गाडी सोडू शकतात? थोर प्रेमाचा भुकेला.
दगड देऊ का आणून? मारा मला. कसं आहे आपलं, कसं आहे, स्वरात नाही पण जोरात पाहिजे आपल्याला. स्वरात नसत चालते पण जोरात पाहिजे. कसं?
थोरा प्रेमाचा भुकेला.
एक बोलू का पिंटू महाराज? तुमचं झालं का? मी घरी जाऊन येऊ का? ऐका, ते भगवंतानी खरंच यांना दिला गळा, आपल्याला दिलं ते नरड. गळा बिळा काही नाही, जाऊ दे, आपणही युती करू. तसंही महाराष्ट्रात स्वतंत्र कोणाचं जमणारच नाही पुढे. आपणही युती करू या गटासोबत. आता गट कोणता तेवढं विचारू नका. सर्वांनी म्हणा, थोर प्रेमाचा भुकेला, वा, हाची दुष्काळ तयाला, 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 तया कोण आणला मेला? जीवन सरचं नाव घ्या तुम्ही आता, म्हणलं का सगळं झालेली सेवा. आता जास्त वेळ घेतले, पण तुम्ही खरंच गोड भजन विनोदात का असेना, पण जलचक्रवासियांना गोड भजन केलं बरं तुम्ही. या मातांनी तर खरंच गोड केलं. मी दररोज कीर्तनात भजन म्हणायला लावतो दररोज, पण आज खरंच मी या व्यासपीठावरून अतिची स्तुती करणार नाही, पण जलचक्रवासियांच्या माता मंडळींनी खरंच सुंदर भजन केलं. एकदा त्यांच्यासाठी सगळे गोड भजन केलं. आता असं करा, उद्यापासून.